आज मालवण नगर परिषदेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी कामावर संप केलेला आहे आणि यामुळे आज जे आंगणेवाडीसाठी आज भाविक या ठिकाणी येणार आहेत, आंगणेवाडीसाठी या मालवण शहरात जे भाविक थांबणार आहेत आणि आंगणेवाडीसाठी येणाऱ्या या सगळ्या लोकांची संख्या बघता या ठिकाणी या मालवण नगर परिषदेच्या यंत्रणेने या ठिकाणी सफाई कर्मचाऱ्यांनी अलर्ट राहणं गरजेचं होतं. आंगणेवाडीसाठी नियोजन करणं, शहराचं नियोजन करणं गरजेचं होतं. परंतु नगरपालिका काहीतरी वेगळं करते आणि नगरपालिकेत आता वेगळं काहीतरी झालंय असा आभास निर्माण करणारे विरोधी पक्षाचे नेते, विरोधी पक्षाचे लोकप्रतिनिधी आज यावर चकार शब्दही काढत नाहीत. रात्री उठून नेत्यांना त्या ठिकाणी नेऊन कचरा दाखवणारे लोकप्रतिनिधी आता कुठे आहेत? आज हा संप कर्मचाऱ्यांनी का केलेला आहे? तर कर्मचाऱ्यांना ठेकेदार महिन्यापोटी जो पगार त्यांचा निघतो त्या ठिकाणी कधीतरी 5,000 टाकणे, कधीतरी 2,000 रुपये टाकणे, कधीतरी 1,000 रुपये त्यांच्या अकाउंटवर टाकणे, त्यांचा PF न भरणे, त्यांना ज्या कामगारांना ज्या सुविधा दिल्या पाहिजेत त्या न देणे, कामगारांच्या सर्व हक्काच्या ज्या गोष्टी आहेत त्या न करणे, यामुळे या कामगारांनी आज या ठिकाणी ऐन या आंगणेवाडी जत्रेच्या वेळी या शहरात संप केलेला आहे. आणि त्यामुळे या शहराची कचऱ्याची परिस्थिती ही भयान झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं प्रशासन हे अपयशी ठरलेलं आहे. तुम्ही बघत असाल की या ठिकाणी निवडून आलेल्या नेत्यांना स्वतःला त्या ठिकाणी दरवाजे लावावे लागत आहेत, ती बंद पडलेली खताची मशीन स्वतःच्या पैशाने करावी लागते. म्हणजे नगरपालिका ही त्यांच्या कारकिर्दीत ही अपयशी ठरत आहे. याचं मतिमंद उदाहरण म्हणजे आज मालवण नगर परिषदेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी केलेला संप आहे आणि हा संप केल्यामुळे आज खरे नगरपालिका या ठिकाणी उघडी पडलेली आहे की नगरपालिका या ठिकाणी हा कार्यभार सांभाळण्यासाठी ज्या पालकमंत्र्यांच्या, ज्या या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या अधिकाराखाली ही जी आमची नगर परिषद येते, त्या नगर परिषद चालवण्यासाठी कुठेतरी अपयशी ठरत असल्याचं दिसत आहे.